उत्तरच्या जागेवर त्यांनी आपला अधिकार सांगितलेला आहे, तर ते काय आहे?
नाही नाही, कोल्हापूर जिल्ह्यामधल्या दहा जागांचा कुठलाही वाद होणार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित आहोत. जागा शिवसेनेला काही जागा पाहिजेत, राष्ट्रवादीला पाहिजेत, काँग्रेस म्हणून आम्हाला काही जागा पाहिजेत, त्यामुळं त्याची काय अडचण येणार नाही. शेवटी प्रत्येक पक्ष मागणी करेल, परंतु समा समोपचारानं हा विषय कोल्हापुरात तरी तुम्हाला राज्यात का अनेक ठिकाणी दिसेल एकोपा, तसाच कोल्हापुरात सुद्धा तुम्हाला दिसेल.
साहेब, विद्य विद्यमान आमदार ज्या ठिकाणी आहेत तिथंच होऊ शकते का?
चंदगडमध्ये पण आकडा आहे.
काही शक्यता आहे?
नाही नाही, आता कसं झालंय की जवळजवळ दीडशेच्या वर जागा ह्या निश्चित झालेल्या आहेत. तीस आणि एक तारखेला पुन्हा बैठक होणार आहे, त्यात बऱ्यापैकी जागा क्लिअर होतील. पवारसाहेब परवा म्हणले तसं दहा तारखेपर्यंत सगळे निर्णय होतील, त्यामुळे काही अडचण येणार नाही. एखाद्या ठिकाणी उमेदवार आमचा नसेल तर तो ती जागा काँग्रेसला गेली तर कदाचित उमेदवार आयात होईल, शिवसेनेला गेली तर काँग्रेसचा उमेदवार ही होऊ शकतं. म्हणजे ते काय, आम्ही तिन्ही पक्ष राज्यातल्या जनतेला महाविकास आघाडीचं सरकार देण्यासाठी कमिटेड आहोत.
अमित शहा दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. मोदी देखील दोन दिवसात पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्रात लोकसभेला जो काही फटका बसला त्याचा परिणाम हा म्हणायचा का?
नाही, राज्यातल्या भाजपच्या नेतृत्वावर केंद्राचा विश्वास उडालेला आहे.
कारण ज्या पद्धतीनं आता मोदींनी आढावा
राज्यातल्या भाजपच्या नेतृत्वाची क्षमता संपलेली आहे. ते हे राज्य एकसंघ ठेवू शकत नाहीत किंवा भाजपच्या कार्यकर्त्याला एकत्र ठेवू शकत नाहीत. हा मेसेज आता दिल्लीत असल्यामुळं दिल्ली आता लक्ष घालते.
दिसेल ते येताना. अजितदादांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर चाचपणी आता सुरू केलेली आहे. ते आढावा घेत आहेत कशा पद्धतीनं एकट्यानं ही सगळी निवडणूक लढवता येईल.
नाही, हा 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 प्लॅन असू शकतो, कारण की भाजपचे लोक ज्या पद्धतीनं अजितदादांच्यावर टीका करतायत, बारामतीमध्ये मला वाटते पस्तीस वर्षात अजितदादांच्या पोस्टरवर काळं फडकं कधी लावलं गेलं नसेल, ते त्या ठिकाणी लावण्याचा कार्यक्रम तिथं झाला. पुण्यामध्ये या घटना त्या ठिकाणी झाल्या. एकूण महाराष्ट्रामध्ये ते वातावरण करतायत, तू टीका करायची आणि मग आम्ही त्याचं उत्तर द्यायचं आणि त्यातून बाहेर पडायचं. परंतु महाराष्ट्रातली जनता हे तिघं एकत्र लढू देत, वेगवेगळं लढू देत, त्यांना घरी बसवायचा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेने घेतला.
नेत्यांकडून रोखला जातोय. आपण देखील आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलात, नेमकी काय अं, ही कामं रोखली जातात आणि कशासाठी रोखली जातात?
नाही, ते काय राज्यभर चालू आहे की सत्तेतल्या आमदारांनाच निधी त्या ठिकाणी दिला जातोय. आता कॉन्ट्रॅक्टर या राज्यातले म्हणायला लागलेत की टेंडर भरणार नाही कारण पैसे मिळणार का नाही याची गॅरंटी नाही. फक्त जी आर निघतायत, कामाचा घोषणा होत आहेत, प्रत्यक्ष पैसे मिळतील का याची शंका आणि बिघडलेली आर्थिक परिस्थिती आता पुन्हा व्यवस्थित करण्याची जबाबदारी जनता आमच्यावर देणार.
मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. साठ फुटाचा तो पुतळा उभारला जाईल असं सांगितलं जातं. वीस कोटीची निविदा प्रक्रिया देखील निविदा प्रक्रियेसाठी देखील आता सरकारनं पुढाकार घेतला आहे, ती प्रक्रिया सुरू केलेली आहे.
निविदा काढू देत, काही काढू देत, तोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि आम्ही निर्णय घेऊ.
साहेब, एक शेवटचा प्रश्न हाच राहिला मग.
आज मी पॉलिटिकली त्याच्यावर बोलणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की माहिती होती म्हणून मी डी जी पींना आव्हान केलेलं आहे, कारण की त्या प्रमुख आहेत या राज्यातल्या गृह खात्याच्या. त्यांनी सांगितलं पाहिजे की नेमकं घटना काय घडली. आणि माझी विनंती आहे त्यांना की department should come out clean. डिपार्टमेंटनं भूमिका यामध्ये स्पष्ट करणं अभिप्रेत आहे.